शहरातल्या एका आय टी च वातावरण असणाऱ्या भागामध्ये उच्च वस्तीमध्ये एक रेड करण्यात आलेली आहे आणि तिथं जी ड्रग पार्टी चालू होती त्या ड्रग पार्टीमध्ये साधारणपणे साडेतीन वाजताच्या दरम्यान केलेल्या या रेडमध्ये काही आरोपी हे आपल्या ताब्यात घेण्यात आलेले आहेत त्यांच्यावरती एन डी पी एस ऍक्ट अंतर्गत आपण गुन्हा दाखल केलेला आहे त्या आरोपींची नावे ही खालीलप्रमाणे आहेत प्रांजल खेवलकर वय एक्केचाळीस निखिल पोपटाणी समीर सय्यद सचिन भोंबे श्रीपाद यादव तसेच त्यामध्ये दोन महिला ईशा सिंग आणि प्राची शर्मा या देखील आढळून आलेल्या आहेत त्यांच्याकडून वेगवेगळ्या पद्धतीचे हे साहित्य हस्तगत करण्यात आलेले आहे यामध्ये जवळपास दोन पॉईंट सात ग्रॅमचा कोकेण सदृश्य पदार्थ त्याचबरोबर सत्तर ग्रॅम गांजा सदृश पदार्थ त्याचबरोबर दहा मोबाईल दोन चार चाकी वाहने हुक्का पॉटचा सेट दारूच्या बाटल्या बियरच्या बाटल्या हुक्क्याचे जे काही फ्लेवर असतात ते फ्लेवर अशा प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणावरून आढळून आलेल्या आहेत कारवाई जी आहे त्या कारवाईच्या अंती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पी एस एक्ट आठ सी बावीस बी एकवीस बी सत्तावीस तसेच कोटपा ऍक्ट आहे त्याच्यामधला सात दोन आणि वीस दोन या अंतर्गत ही कारवाई करण्यात का आलेली आहे सीआर नंबर एकशे चोपन्न ऑब्लिक पंचवीस हा खराडी पोलीस स्टेशन या ठिकाणी दाखल आहे सदरची कारवाई ही गोपनीय माहितीच्या अधिकारी आधारे आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली क्राईम ब्रांच पुणे शहर यांनी पार पाडलेली आहे आता ई सकाळ आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाइट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट ला नक्की भेट द्या पुढच्या काही गोष्टी ज्याबद्दल तुम्ही प्रश्न विचारत आहात तर याबाबत अद्याप पावे तो झालेल्या तपासामध्ये निश्चित काही कारवाया केल्या जात आहेत त्या कारवायांच्या अंती त्याच्यात जे निष्पन्न होणार आहे त्या पद्धतीने पुढील तपास कार्यरत राहील पुढच्या कारवाया ज्या आहेत या चालू आहेत त्या त्या तपासाच्या पद्धतीप्रमाणे पुढील कारवाया चालू राहणार आहेत न्यायालयीन प्रक्रिया आहे त्या प्रक्रियेमध्ये इतर बाबी ज्या आहेत त्या तपासाअंत उघडकीस येतील त्या आपल्याला वेळोवेळी कळवण्यात येतील त्याचबरोबर मेडिकल जे करायला लागतं ते मेडिकल देखील त्या ठिकाणी प्री मेडिकल पूर्ण केलेलं आहे त्याचे जे काही अहवाल असतील ते सुद्धा आपल्याला प्राप्त होतील त्याच्या अंत्य अधिक काही निष्कर्ष येतील त्याच्याबद्दल देखील आपल्याला कळवण्यात येईल या उपर काही गोष्टी निश्चित निदर्शनास आलेल्या आहेत आणि त्याबाबत आदल्या दिवशी काय झालं त्यानंतर काही गोष्टी झाल्यात का याच्याबाबत किंवा त्या ठिकाणी अजून कुणी येणार होतं का तर याच्याबाबत आपण सगळा तपास करत आहोत आणि तो तपास झाल्यानंतरच आपल्याला त्याबाबतची कात्रीशीर माहिती देण्यात सगळं काही जे आहे हे तुम्हाला तपासा अंतिम कळवण्यात येईल कुठलीही गोष्ट ही आधांतरी सांगण्यात येणार नाही मी आतापर्यंत जे या ठिकाणी मांडलंय ते एक अधिकारी म्हणून महाराष्ट्र पोलिसचा अधिकारी म्हणून अत्यंत जबाबदारीने प्रत्येक गोष्ट ही तपासाच्या अंती कागदोपत्री आल्यानंतर त्या गोष्टी तुमच्या समोर मांडलेल्या आहेत त्या व्यतिरिक्त मी आता तुम्हाला कुठल्याही गोष्टी सांगू शकत नाही कारण तपास हा चालू आहे त्या तपासाच्या अंती तुमच्यापर्यंत ती माहिती पोहोचवण्याची जबाबदारी आम्ही निश्चित पार पाड